नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत चिकाच्या कुरडया आणि अगदी आपल्याला पांढरा शुभ्र कुरडया करायची आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर चला आपण करूया आता सुरुवात.
घ्यायची बघा, लोकून गव्हामध्ये ना खूप जास्त आपला चीक पडतो आणि आपल्याला जुनाच गहू घ्यायचा आहे. जुन्या गव्हामुळे आपली कुरडई पण छानपैकी ते बनवून तयार होते आणि पांढरं शुभ्र होते. पांढरं शुभ्र हे आपण कशी करायची मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार. तर इथे आपल्याला हे गहू छानपैकी निवडून घ्यायचे आणि पाण्याने एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे बघा. तर आता हे मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर इथे मी याला हात घालून चोळून घेते बघा आणि 2 पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे गहू घेताना तुम्ही लोकून घ्या, कोणता पण घ्या, फक्त जुना गहू वापरा, कारण जुन्या गव्हामुळे खूप जास्त चीक पडतो आणि आपल्या कुरडया पण भरपूर बनून तयार होतात. तर इथे आता मी 2 पाण्याने याला स्वच्छ धुवून घेत आहे. तर परत इथे आता मी दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घेते बघा. आपल्याला तिसऱ्या पाण्याने इथे पाणी टाकून ठेवायचे आहे आपल्याला याच्यामध्ये आणि 4 दिवस इथे आपल्याला हे गहू भिजत घालायचे आहे आणि याच्यातलं पाणी आपल्याला दररोज चेंज करत राहायचं आहे. तर इथे आपण आता पाणी टाकून घेणार आहोत आणि थोडं जास्त पाणी घालायचं आहे आपल्याला, कारण आपले गहू जे भिजतात ना ते वरती येतात, तर आपल्याला हे पाणी कमी पडेल. तर इथे तसं आपण दररोज पाणी चेंज करणार आहे, पण इथे आपल्याला जास्त पाणी वापरायचं आहे बघा. तर आता याला आपण 4 दिवसासाठी असेच उन्हामध्ये ठेवायचा डबा. उन्हामध्ये ठेवल्यानंतर ते खूप लवकर छानपैकी भिजून तयार होतात. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही घरामध्ये पण ठेवलं तरी चालेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. दिवस झालेले आणि इथे आपले गहू तुम्ही बघू शकता छानपैकी ते भिजलेले. तर आपल्या गव्हात भिजले कसे कसं कळतं बघा. हे जे गहू आहे आपल्याला असे दाबून बघायचे, तर तुम्ही बघू शकता यातून छानपैकी चीक बाहेर येत आहे. तर इथे आपले गहू हे छानपैकी भिजून तयार झालेले. तर आता हे आपल्या मिक्सरचा किंवा बरेच जण चक्कीचा वापर करून हे गहू काढतात. तर इथे आपल्याला यापैकी कशाचाच वापर करायचा नाही. तर तुम्हाला एक वेगळी ट्रिक सांगणार आहे मी, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर आता इथे मी सर्व गहू इथे स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला एका पाण्याने, कारण आपल्या याची स्मेल ही आपल्या कुरडईला वगैरे लागायला नको, त्याच्यामुळे आपण हे एका पाण्याने ते स्वच्छ धुवून घेऊया. तर मी आता इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे बघा. आपल्याला याच्यासाठी हे लागणार आहे की आपण आता जे स्वच्छ गहू धुवून घेतलेले ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हे गहू टाकल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचे थोडंसं गहू घेतलेले, याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडंसं पाणी आणि आपल्याला हे इथे मॅशरच्या साहाय्याने बघा इथे आपल्याला हे असे दाबून घ्यायचे. याच्यामुळे आपली कुरडई पण व्हाईट येते आणि चीक पण आपला छानपैकी ते पडतो बघा. इथे मी आता सर्व याच पद्धतीने करून घेते.
आणि परत इथे थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला. याच पद्धतीने असं आपल्याला इथे हा चीक काढून घ्यायचा आहे बघा. तर बघू शकताय तुम्ही इथे आपला व्हाईट व्हाईट चीक निघत आहे. तर इथे मी आता सर्व छानपैकी याच पद्धतीने करून घेते. इथे आपले हे जास्त गहू बारीक पण होत नाही आणि पांढरा शुभ्र आपला हा चीक बाहेर येतो. आता थोडा वेळ लागतो पण मग आपली पांढरा शुभ्र कुरडई तयार होती बघा. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला इथे असा हा चीक काढून घ्यायचा आहे. आता मी परत इथे दुसरा म्हणजे याच पद्धतीने मी आता सर्व चीक इथे काढून घेते बघा. आणि आपला अतिशय पांढरा शुभ्र असा हा चीक तयार होतो. आता याच पद्धतीने परत आपल्याला इथे ही प्रोसेस करायची आहे सेकंड बॅचेसची. आता इथे मी थोडं थोडं करून इथे सर्व चिका काढून घेते. सर्व गहू मॅश करून घेतलेले आणि याच्यामध्ये टाकून घेतलेले, कारण आपला हा चीक काळा पडायला नको, त्यामुळे मी सर्व हे एका टोपल्यामध्ये टाकून घेतलेले. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेतल्यानंतर आपण हे सर्व इथे छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने, कारण यातला आपल्याला सर्व चीक काढून घ्यायचा आहे आणि हे सर्व आपल्याला आता पिळून घ्यायचं आहे. तर तुम्ही सर्वात प्रथम हाताला तेल लावून घ्या, जेणेकरून आपल्या हाताला याचे जे गव्हाचे चीक काढतो त्यावेळेस आपल्या हाताला खूप जास्त साल लागतात ना, ते लगेच निघून जातात धुतल्यानंतर. तर आता मी ते हाताला तेल लावून घेतलेले. आता मी सर्व इथे हे पिळून घेते. त्यामधून पाण्यामधून इथे आपण हातावरती काढून घेतलेले. आता हा चीक आपल्याला इथे गाळून घ्यायचा आहे. तर इथे मी घेतलेले बघा एक आपलं डबा आणि सोजीची चाळणी. आता या डब्यावरती ठेवून आपल्याला हा चीक इथे गाळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने इथे आपण परत कपड्यानं पण चीक गाळू शकतो. आता माझ्याकडे सोजीची चाळणी, तर मी ते सोजीच्या चाळणीने गाळून घेते. आपले पांढरं शुभ्र कुरडया करण्यासाठी या पद्धतीने हा चीक आपल्याला इथे गाळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला सर्व चीक इथे गाळून घ्यायचं आहे बघा. तर आपल्या याच्यामध्ये थोडेसे गहू राहिलेले, कारण आपण हे मॅशरनं केलेले, परत एकदा आपण हे मॅशरने बारीक करून घेणार आहोत. तर या पद्धतीने मी सर्व चीक इथे काढून घेतलेलं आहे. परत आपण इथे पाणी टाकून मॅशरच्या सहाय्याने परत राहिलेले गहू आपण इथे मॅश करून घेणार आहोत. आता मी सर्व गहू आणि ते परत या टोपल्यामध्ये टाकून घेते, जो आपला कोंडा असतो तो. आता हे आपण एका साईडला ठेवून घेऊ. आता परत याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं ना, आता आपल्याला हे परत एकदा मॅश करून घ्यायचं आहे बघा. याच्यामध्ये भरपूर चीक बाकी आहे आपला अजून. तर इथे तुम्ही बघू शकताय या पद्धतीने परत इथे आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही जर चक्कीमध्ये किंवा गिरणीमध्ये करून घेतलं तर का होतं, इथे खूप बारीक आपले गहू होतात आणि ते थोडे लालसर येतात बघा. त्याच्यामुळे आपण या पद्धतीने चीक पाडून घेतो. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही जर या पद्धतीने जर चीक पाडून घेतला तर तुमची जी कुरडई एकदम पांढरी शुभ्र होते.
तर आता परत त्याच पद्धतीने आपल्याला हा चीक आता इथे गाळून घ्यायचा आहे. तर आता मी परत हा चीक इथे गाळून घेते बघा. 6वा दिवस. तर बघा इथे आपल्या याच्यावरती पाणी आलेले, अगदी शुद्ध पाणी आलेले. मी कालच्या रात्री पण याच्यावरचं सर्व पाणी याच पद्धतीने काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये दुसरं पाणी टाकलेलं आहे. तर हे पाणी आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे बघा. इथे आपण आता सर्व पाणी काढून घ्यायचं आणि चीक येईपर्यंत आपण हे पाणी इथे काढून घेणार आहोत. इथे आपल्या या पद्धतीने केल्यानंतर आपला पांढरा शुभ्र असा हा चीक तयार होतो. मी रात्री पण हीच प्रोसिजर केलेली होती. तर आज आपल्याला कुरडया घालायच्या आहेत. मी इथे चौथ्या दिवशी गहू काढून घेतलेले, एक दिवस तसेच ठेवलेले. तिच्यामधलं जे पाणी आलेलं असतं ते सर्व निघून जातं आणि आपला चीक जो असतो तो पांढरा शुभ्र बनतो. तर आता हा चीक इथे आपण इथे टाकून घेणार आहे आणि आपण हा चीक इथे आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी पांढरा शुभ्र आपला चीक तयार झालेला आहे आणि अगदी प्लेन झालेला आहे बघा. आता इथे मी सर्व चीक फोडून घेते आणि आपण मोजून घेणार आहोत. यानेच आपल्याला मेजरमेंट करायची आहे. जितका आपला चीक राहणार आहे तितकंच पाणी आपल्याला टाकायचं आहे बघा. इथे हा जो चीक आहे आपल्याला हा फोडून घ्यायचा आहे, अगदी प्लेन चीक करून घ्यायचा आहे बघा आपल्याला हा. तर आता मी इथे सर्व हा फोडून घेते. तर इथे मी सर्व चीक पेटून म्हणजे पूर्ण काढून घेतलेले आहे बघा याच्यामधल्या गाठी वगैरे, कारण हा आपल्याला प्लेन असायला हवा. तर आता यानंच आपण जितका चीक घेतला तितकंच पाणी ते आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला जितका चीक होता आपण तितकंच पाणी ते घेणार आहोत आणि हे आपल्याला जाड पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जाड पातेलं घ्यायचं आणि थोडं मोठं घ्यायचं आहे, कारण आपल्याला हा चीक याच्यामध्ये हटायचा असतो आणि आपल्याला हा मोकळा हट्टा आला पाहिजे. तर आता आपण हे गॅसवरती ठेवून घेऊ. याच्यामध्ये आपल्याला कोणत्याच प्रकारचं तेल किंवा त्रुटी टाकायची नाही. तुम्ही जर या पद्धतीने केलं तर आपल्या एकदम व्हाईट पांढऱ्या कुरडया तयार होतात. पाण्यामध्ये टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ. इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता इथे पाण्याला छानपैकी उकळी घ्यायची आपल्याला. उकळी आलेली बघा. आता छान अजून एक उकळी घ्यायची आणि तिच्यामध्ये आपल्याला चीक टाकायचा आहे आणि छानपैकी ते आपल्याला तो हटून घ्यायचा आहे. तर इथे छानपैकी उकळी आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये चीक टाकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम इथे आपण कमी करून घ्यायची आणि हा चीक आपल्याला इथे हटून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला हा चीक 5 ते 7 मिनिटं शिजून घ्यायचा आहे. याचा कलर चेंज होतो तर आपला हा पाक शिजला असं आपल्याला समजतं. आता आपण याला वाफेवरती 5 ते 7 मिनिटं लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे आणि याला सतत हलवत राहायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपला जो चीक आहे तो खाली लागायला नको. त्याच्यामुळे इथे आपण जे पातेलं घेतो थोडं जड पातेलं वापरतो इथे.
तर तुम्ही बघू शकता इथे आपला पांढरा शुभ्र असा चीक हा तयार झालेला आहे. बघू शकता. तर काय करायचं माहिती आहे का, हाताला आपलं पाणी घ्यायचं आणि ते चेक करायचं. तर बघा आपल्या हाताला लागत नाहीये, आपला हा चीक शिजून तयार झालेला आहे. तर बघा, आणि खूप जास्त चीक जर शिजला तर आपल्या कुरडईचे तुकडे पडू शकतात. त्याच्यामुळे आपण आता इथं गॅस बंद करणार आहोत आणि इथे आपल्याला आता कुरडया टाकून घ्यायचे. तर चला आपण आता कुरडया कशा टाकायच्या मी तुम्हाला ते सांगते. आणि याच्यावरती गरम राहण्यासाठी याच्यावरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे. बघा आपल्याला इथं उघडं ठेवायचं नाही आहे. मी याच्यावरती एक ताट ठेवून घेते. चा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी छोटी चाळणी टाकून घेतलेली. याच्यामध्ये आता आपण चीक भरून घेणार आहोत. तुम्हाला ज्या पद्धतीची हवी छोटी मोठी ती तुम्ही घेऊ शकता. तर इथे आपण अशा सर्व कुरडया टाकून घेणार आहोत. छोट्या छोट्या आकारामध्ये, तुम्हाला मोठ्या मोठ्या आकारामध्ये हव्या तर तुम्ही मोठ्या मोठ्या आकारामध्ये टाकून घेऊ शकता. ती मी आता सर्व कुरडया टाकून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता अगदी आपल्या पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया तयार झालेल्या आहे. आता आपण याला 2 ऊन देऊन घेणार आहोत. ऊन दिल्यानंतर ते आपल्या एका वर्षासाठी चांगलं.